Modnimb मध्ये मुस्लिम समाजात पवित्र समजल्या जाणाऱ्या रमजान महिन्याच्या iftar पार्टीला सर्व धर्मीयांची उपस्थिती लाभणे म्हणजे हे एक एकतेचं प्रतीक असल्याचं मत माजी आमदार धनाजी साठे यांनी व्यक्त केले. मोडनिंब येथील मुस्लिम कब्रस्तान ट्रस्टमध्ये मोडनिंब ग्रामपंचायतीचे सदस्य बालाजी पाटील यांच्या वतीने मुस्लिम बांधवांना iftar पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी कुर्मुदा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सयाजी पाटील, माजी सरपंच बाबुराव सुर्वे, माजी उपसरपंच डॉक्टर सागर गिड्डे, ग्रामपंचायत सदस्य कुरण गिड्डे, औदुंबर सुर्वे, माधव सुर्वे, हॉटेल माऊलीचे संभाजी काळे, पडसाळीचे संतोष मुटकुळे देशमुख, माजी प्राचार्य अशोक गोवे, बँकेचे माजी अधिकारी सुरेश जाडकर, शुभम पाटणे, राजू राऊतसह पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते. तर बाबू तांबोळी, रशीद तांबोळी, राजू तांबोळी, अख्तार तांबोळी, सलमान तांबोळी, फिरोज तांबोळी, अझर तांबोळी, समीर अत्तार, नूर तांबोळी, झाफर तांबोळी, रमजान तांबोळी, आफान तांबोळी, सादिक तांबोळीसह मुस्लिम बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.